विधानसभेची निवडणूक शांततेत पार पडावी यासाठी खबरदारी म्हणून चंद्रपूर शहर पोलिसांनी सोमवारी तब्बल 100 सराईत गुन्हेगारांना स्थानबद्ध केलं. दरम्यान मतदारांनी निर्भयपणे मतदान करावं असं आवाहन पोलीस प्रशासनाकडून करण्यात आलं आहे. जिल्ह्यातील 6 विधानसभा क्षेत्रातील मतदान केंद्रांमध्ये निवडणूक शांततेत पार पडावी यासाठी जिल्हा पोलीस प्रशासन सतर्क मोडवर आहे. जिल्ह्यात कोणतीही बेकायदेशीर गोष्ट घडू नये यासाठी पोलीस प्रशासनाकडून काळजी घेतली जात असल्याचं पोलीस सार्वजनिक शांतता भंग करण्याचा प्रयत्न केला तर त्यांच्यावर कारवाई सुरू आहे. याचाच भाग म्हणून चंद्रपूर शहर पोलिसांनी विविध कलमांअंतर्गत गुन्हे दाखल असलेल्या 100 सराईत गुन्हेगारांना स्थानबद्ध केलंय. मतदानादरम्यान आपापसात भांडणं लावून देणे, हाणामारी करणे, प्रक्षोभक भाषण करून कायदा आणि सुव्यवस्था बिघडवणे यासारख्या घटनांना आळा घालण्यासाठी पोलीस सतर्क मोडवर आहेत.